जय शिवराय शेळी पालक मित्रांनो, मी योगेश मनसुख आपल्या ग्लोबल ॲग्रो शेळीपालन आणि गांडूळखत प्रकल्पावर आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण सर्वजण शेळीपालन व्यवसाय करत असताना प्रत्येक शेळी पालकाला कमी अधिक प्रमाणात एका समस्येला सामोरे जावं लागत असतं. ती समस्या म्हणजे आपल्या करडांचा आजारपण. काही ठिकाणी ही समस्या कमी प्रमाणात असते, काही ठिकाणी काही फार्मवर ही अधिक प्रमाणात जाणवते. तर मित्रांनो, करडांचं संगोपन किंवा करडांचे आजारपण, त्यावरचे उपचार पद्धती आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे याविषयीचा आपण आज व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, शेळीपालनामध्ये करडांना जे आजार होत असतात त्यात सर्वात घातक आणि मुख्यत्वे अनेक फार्मवर होणारा असा हा एक आजार आहे, त्याविषयी आज आपण बोलणार आहोत. त्या आजाराचं नाव आहे मित्रांनो ॲसिडोसिस, किंवा आपण त्याला मिल्क ॲसिडोसिस असंही म्हणू शकतो. मिल्क ॲसिडोसिस झाल्यानंतर करडांमध्ये आपल्याला काय लक्षणं दिसतात आणि आपल्याला त्याच्यावर उपचार कशा पद्धतीने करायचे हे आपण समजून घेऊया. मित्रांनो, मिल्क ॲसिडोसिस म्हणजे काय, तर ज्या वेळेला आपण करडं जन्माला येतात आणि त्यांना आपण दूध पाजतो, चिकाचं दूध असेल किंवा मग त्याच्यानंतर एक दोन तीन दिवसानंतरही दूध आपण ज्या वेळेला रोज पाजत असतो, तर ज्या वेळेला करडांना दूध जास्त प्रमाणात होतं आणि त्याचं पचन होत नाही किंवा चीक आपण पहिल्यांदा किंवा दुसऱ्यांदा दूध पाजताना जास्त प्रमाणात पाजतो, त्याचं पचन होत नाही, त्यावेळेला पिल्लांना ॲसिडिटी होत असते आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांना ॲसिडोसिस हा आजार होत असतो. पण याची लक्षणं मित्रांनो आपल्याला जर वेळेत समजली तर आपण त्याच्यावर लवकर उपचार करू शकतो आणि जर ही लक्षणं आपल्याला वेळेत लक्षात नाही आली तर आपल्या करडांना गंभीरपणे हा आजार होऊ शकतो आणि करडं दगावण्याची शक्यता असते. मित्रांनो, ॲसिडोसिस झाल्यानंतर किंवा करडांना दुधाचं अपचन झाल्यानंतर करडांना एकतर जुलाब लागू शकतात, त्यांना ताप येऊ शकतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे करडं दूध पिणं, त्याच्यानंतर करडं दूध पिणं बंद करतात आणि चालताना ते पायात पाय अडखळून पडत असतात किंवा त्यावेळेला आपण जर करडांना उभं केलं तर तरी देखील ती त्यांचा बॅलन्स करू शकत नाही, ती पडत असतात. ही सर्व सर्व लक्षणं आपल्याला मिल्क ॲसिडोसिसमध्ये दिसतात. या आजारावर मित्रांनो आपण जर त्वरित उपचार नाही केला तर आपली करडं दगावण्याची शक्यता अधिक असते. तर या आजारामध्ये आपल्याला उपचार करताना सर्वप्रथम ज्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे ते आधी समजून घ्या. मित्रांनो, ॲसिडोसिस झाल्यानंतर आपण आपल्या करडांना सर्वप्रथम एक दिवस दूध पूर्णपणे बंद करायचे.
आपण त्यामुळे शेळीपालकांना असा प्रश्न पडेल की जर शे करडांचं दूध बंद झालं तर मग करडं अजून वीक होऊ शकतात किंवा मग करडं दगावू शकतात. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपण दूध त्यांना अतिरिक्त प्रमाणात दिल्यामुळेच त्यांना हा आजार झालेला असतो आणि ती दगावण्याची शक्यताच अधिक असते. त्यामुळं आपण एक दिवस त्यांचं दूध पूर्णपणे बंद करणं हेच योग्य उपाय आहे त्याच्यावर, आणि सोबत आपण काही मेडिकल ट्रीटमेंट देखील त्यासाठी केली पाहिजे. तर सुरुवात एकदम बेसिक पासून करा. ज्या वेळेला जर करडांना तुमच्या अपचन झालं, दुधात जास्त झाल्यामुळे जुलाब वगैरे झाले, ताप आला आणि करडांनी दूध पिणं बंद केलं, मित्रांनो ॲसिडोसिसमध्ये आपल्याला उपचार करत असताना ॲमॉक्सिसिलिन आणि पोटॅशियम क्लॅव्हुनेट हे दोन घटक असलेली कुठलंही औषध आपल्याला मार्केटमध्ये मिळेल. जी लहान मुलांची औषधं असतात त्यामध्ये शक्यतो हे तुम्हाला मिळून जाईल. घटक पुन्हा एकदा लक्षात घ्या, ॲमॉक्सिसिलिन आणि पोटॅशियम क्लॅव्हुनेट असलेली औषधं तुम औषध तुम्हाला आणायचे. त्याच्यामध्ये मॉक्सिकाइंड एक सिरप येतं किंवा मग क्लेवाम बी I D म्हणून एक सिरप येतं. तर मित्रांनो, हे सिरप आपण हे औषध आपण घेऊन यायचंय. तर याच्यामध्ये या औषधामध्ये स्टराईल वॉटरची एक बॉटल येते आणि एक दुसरी बॉटल येते, त्याच्यामध्ये पावडर असते. तर हे दोन्ही मिक्स करून घ्यायचंय आणि मग आपलं सिरप तयार होणार आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या वेळेला आपण ह्या अशा प्रकारची औषधं आणत असतो, एक स्टराईल वॉटर आणि एक पावडर, ही औषध आपण ज्या वेळेला मिक्स करून देत असतो तर ही औषधं आपण तीन ते चार दिवसच फक्त वापरायची असतात. त्यानंतर ती औषधं आपण फेकून द्यायची असतात. त्या औषधाच्या बॉटलवर ह्या गोष्टी स्पष्टपणे लिहिलेल्या असतात, ते आपण समजून घ्या. तर मित्रांनो, आपण ही औषधं घेऊन यायची, एकतर मॉक्सिकाइंड सिरप किंवा मग क्लेवाम बी I D. तर याच्यामध्ये दोन टाईपचे औषधं येत असतात मित्रांनो. एक तर याच्यामध्ये ॲमॉक्सिसिलिन जे एकशे पंचवीस एम जी असू शकतं किंवा दोनशे एम जी असू शकतं. तर मित्रांनो, जे स्ट्रॉंग आहे दोनशे एम जी असलेलं औषध आपल्याला आणायचं, एकशे पंचवीसनी आपल्याला डबल डोस द्यावा लागेल. त्यामुळं एकशे पंचवीस एम जी न घेता दोनशे एम जी ज्याच्यामध्ये आहे आणि पोटॅशियम क्लॅव्हुनेट आहे ते औषध आपल्याला आणायचे. हे औषध आपल्याला शेळ्यांना आपल्या करडांना द्यायचंय. सोबतच बी I D असेल किंवा मॉक्सिकाइंड सिरप असेल हे तीन ते चार एम एल द्यायचे. त्यासोबत आपल्या करडांना आपण तीन ते चार एम एल ग्रायप वॉटर सकाळ संध्याकाळ द्यायची आहे. आणि मित्रांनो, आपल्याकडे जे आपण शेळ्यांना वा औषध पाजत असतो न्यूरोकाइंड सिरप, हे न्यूरोकाइंड सिरप सुद्धा आपल्याला तीन एम एल चार एम एल आपल्या करडांना पाजायचं असतं. आणि आपल्या करडांना आपण ज्या वेळेला ट्रीटमेंट सुरू करतो तर त्यावेळेला जबरदस्ती करडांना दूध पाजू नका. करडं स्वतःहून दूध पित नसतील तर करडांना एक दिवस पूर्णपणे दूध बंद करा, त्यांनी त्यांची ॲसिडिटी कमी होण्याला मदत होते. आणि आपण ज्या वेळेला करडांचं दूध बंद करतो तर त्यांची इम्युनिटी प्रतिकारशक्ती कमी होऊ नये, त्यांच्यामध्ये त्यांच्या बॉडीतले मिनरल्स क्षार कमी होऊ नयेत, याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला की करडांना आपण सकाळ संध्याकाळ ओ आर एस किंवा इलेक्ट्रॉल पावडर.
हे आपण एक दोन ते तीन चिमूट घ्यायचे, एक वीस एम एल पाणी घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये ते दोन तीन चिमूट ओ आर एस पावडर टाकून आपण चांगल्या पद्धतीने मिक्स करून सकाळ संध्याकाळ आपल्या करडांना आपण पाजायचे. तर ही ट्रीटमेंट आपल्याला सलग तीन दिवस सकाळ संध्याकाळ ही सगळी औषधं आपल्या करडांना द्यायची. मित्रांनो, तुम्ही एक दिवस या सगळे <clears throat> औषधं दिल्यानंतर शक्यतो दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत तुमची करडं थोडं थोडं दूध प्यायला सुरू करतील. पण तरी देखील आपण ही तीन दिवस पूर्ण हा डोस कंप्लीट करा, कारण ॲमॉक्सिसिलिन हे अँटीबायोटिक आहे आणि कुठल्याही अँटीबायोटिकचा डोस हा तीन दिवस कंप्लीट केला जातो, त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ॲमॉक्सिसिलिन आणि पोटॅशियम क्लॅव्हुलनेट हे घटक असे आहेत की हे हायर अँटीबायोटिकचं काम करतात. त्यामुळे मित्रांनो, आपलं ॲसिडोसिस सोबतच आपल्या करडांना जर कधी नवीन जेव्हा करडं चारा खायला लागतात तर चाऱ्यातून काही इन्फेक्शन झालं, चाऱ्यावर कीटक असतील, कीड असेल, त्याच्यामुळे जर करडांना इन्फेक्शन झालं, जुलाब होत असतील, तर आपण त्यावेळेला देखील जुलाबाच्या औषधासोबत हे औषध जर करडांना दिलं, मॉक्सिकाइन किंवा मग क्लेवाम बी I D, तरी देखील करडांना चांगला फरक पडतो, त्यांच्या पोटातलं इन्फेक्शन लवकर बाहेर पडण्यास त्यांनी मदत होत असते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या करडांना जगवण्यासाठी आपण या गोष्टी प्रायोरिटीने करा. शेळीपालक मित्रांनो, तुम्ही तुमच्या फार्मवर करडांसाठी कोणत्या आजारांवर कशा पद्धतीने उपचार करता हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, वेगवेगळ्या शेळी पालकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.